मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
बदलापूर घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाचे वातावरण आहे. मुली व महिलांवरील लैंगिक अत्याचाराच्या वाढत्या घटना भयानक परिस्थितीकडे निर्देश करत आहेत. या संतापात भर घालणारी विकृत घटना महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या शंभू महादेवाच्या शिखर शिंगणापूर येथे घडली आहे. आणि चीड आणणारी बाब म्हणजे या विकृत प्रवृत्तीला राजकीय झेंडे पाठीशी घालत असल्याचे चित्र आहे. सध्या श्रावण सुरू असल्याने शंभू महादेवाच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त येत आहेत. सातारा येथील काही मुली व महिलासुद्धा शिखर शिंग शिंगणापूरला दर्शनासाठी आल्या होत्या. दरम्यान संबंधित मुली व महिला यांना लघवीला जायचं असल्याने त्यांनी स्वच्छतागृहाचा शोध घेतला, परंतु डोंगरावर मंदिर परिसरात कुठेही महिलांसाठी चांगले स्वच्छतागृह नाही. त्यामुळे उघड्यावरच काही मुली व महिला लघवीला बसल्या. त्यावेळी मंदिर परिसरातील असलेल्या काही व्यावसायिकांनी त्यांचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. ही बाब त्या मुली व महिलांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित टोळक्याच्या म्होरक्याची चौकशी करून त्याचे नाव व गाव याची माहिती घेतली. मात्र या परिसरातील कोणीही या महिलांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. तसेच बदनामीपोटी संबंधित महिला शांत बसल्या. मात्र त्यातील एक महिला या घटनेने अस्वस्थ झाली होती. आपल्या बाबतीत घडलेला प्रकार दुसऱ्या कोणत्याही स्त्रीच्या बाबतीत होऊ नये, पुन्हा दुसऱ्या मुली महिलांचे व्हिडिओ तयार करू नयेत म्हणून त्या महिलेने लेखी अर्ज थेट जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांना केला. या अर्जात त्यांनी तो विकृत म्होरक्या व त्याच्या साथीदाराचे मोबाईल ताब्यात घेऊन सर्व फाईलमधील व्हिडिओ चेक करावेत, फेसबुक इंस्टाग्रामवरील पोस्ट चेक कराव्यात, तसेच आणखी किती महिला व मुलीचे व्हिडिओ तयार केले आहेत हे तपासावे अशी विनंती केली. विशेष म्हणजे संबंधित म्होरक्याला साताराला आणून सातारामध्ये चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.